काय आणला ग? हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर इथे बघा, पहाटेच्या 3:45 झालेले आहेत आणि आता मी ब्रश वगैरे करून हातपाय तोंड वगैरे धुवून मी इथे किचनमध्ये आले आहे, कारण की साहेबांचा टिफिन बनवायचा होता. आणि एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये पहाटे 3:30ला उठून आंघोळ वगैरे करणं हे शक्य नव्हतं, त्यामुळं मी फक्त ब्रश केला आणि हातपाय तोंड वगैरे धुतले. आणि पहाटेची कामं जी असतात ती भरपूर असतात आणि वेळेमध्ये झाली पाहिजे, त्यामुळं मी ते वेळ न वाया घालता पटापट स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर मी ते आता चपात्याचं पीठ अगोदर मळून घेते, त्यानंतर जेवढं काही म्हणजे भाजी वगैरे आहे ती चिरून वगैरे घेते. आणि आता बाहेर मुलं झोपलेली आहेत, त्यामुळं मी हॉलची वगैरे काही लाईट वगैरे लावली नाही आणि फक्त किचनमधली लाईट ऑन करून मी ते स्वयंपाक वगैरे करायला घेतला आहे. आणि जेव्हा मी बाल्कनीचा दरवाजा ओपन केला ना, तेव्हा बाहेर बघितलं तर भरपूर असा काळोख झाला होता, कारण की रस्त्यावरची जी रोडवरची जी लाईट आहे ना, ती लाईट गेली होती, त्यामुळं भरपूर असा काळोख दिसत होता. आणि मी होता होईल तेवढी कामं बसूनच करते. हे भाजी चिरायचं काम किंवा पीठ मळायचं काम हे उभं राहून करायचं म्हणलं तर थोडंसं अवघड होतं, त्यामुळे मी निवांतपणे असं बसून करून घेते ही सगळी कामं. आणि त्यानंतर एकदाशी उठून उभं राहिलं की मग बाकीची सगळी कामं करता येतात, त्यामुळे जेवढं होता होईल तेवढी जी बसून करता येतात ती सगळी करून घेते. आणि त्यानंतर आता इथे मी किचन हे विमच्या पाण्याने पुसून घेते अगोदर. हे गॅस स्टोव आणि हे किचन प्लॅटफॉर्म, म्हणजे रात्रीचं झोपताना हे जरी क्लिनिंग करून ठेवलेली असली तरीसुद्धा म्हणजे थोडंफार अशा प्रकारे थोडंसं टचअप दिला ना तर ते एकदम फ्रेश वाटतं आणि म्हणजे बिनधास्तपणे आपण इथे स्वयंपाक वगैरे बनवू शकतो, कारण की किचन एकदम क्लीन केलेलं असतं नुकतंच, त्यामुळं काही वाटत नाही. आणि जर आपण किचन क्लीन न करता जर इथे स्वयंपाक बनवायचा म्हणलं तर ते थोडंसं कसं तरी वाटतं, म्हणजे घाण असल्यासारखं वाटतं. त्यामुळे एकदाशी असं कितीही घाई गडबड असली तरी पण मी थोडंसं असं विमचं पाणी स्प्रे करून थोडंसं किचन प्लॅटफॉर्म क्लीन करूनच घेते आणि त्यानंतरच इथे स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आता इथे मी अगोदर सगळ्यात भाजी करून घेते, कारण की जोपर्यंत भाजी शिजेल तोपर्यंत माझ्या चपात्या वगैरे बनवून होतील, त्यामुळे इथे अगोदर भाजीला फोडणी देते. आणि आता ही पहाटेची रुटीन दाखवायची होती, तर मी एकदम घाईघाईने कामं करत होते, कारण की साहेबांना म्हणजे कामाला जायला उशीर पण नाही झाला पाहिजे आणि हे कॅमेरा वगैरे सेट करायला वगैरे थोडासा टाईम जातो, त्यामध्ये म्हणजे साहेबांना उशीर होऊ नये याची मी पूर्ण काळजी घेत होते आणि पटापट पटापट माझी सगळी कामं जी आहेत ती आवरत होते, कारण की साहेबांना डबा देणं हे पहिलं महत्त्वाचं काम होतं. आणि जेवढं होता होईल तेवढं मी इथे व्हिडिओ केला आणि बाकीचं काही जे नाही झालं ते नाही झालं. तर आता इथे मी नॉनस्टिकची कढाई घेतली, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये राई जिरे टाकले, कांदा टाकून घेतला आणि कांदा लवकर शिजावा म्हणून त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं. तर आता हे मीठ टाकलं ना तर लवकर कांदा फ्राय होऊन निघतो व्यवस्थित. आणि त्यानंतर मी इथे टोमॅटो पण टाकणार आहे. आणि आता याच्यामध्ये जे पावडरचे मसाले असतात ते फक्त मी टाकणार आहे. तर आता इथे कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे नव्हता माझ्याकडे, तर इथे मी टाकली आहे अद्रक लसणाची पेस्ट आणि हा घरगुती काळा मसाला आणि बाकी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं परतून घेतलं. त्यानंतर थोडीशी धने पावडर टाकली आहे त्यामध्ये. आणि आता हे व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतर यामध्ये हे जे बटाटे आहेत हे चिरून ठेवलेले हे बटाटे टाकून घेते. आणि हे वाटाणे जे आहेत ना हे मी डीमार्टमधून आणले होते, ते पॅकेट भेटतं ना ते आणलं होतं आणि त्याला थोडंसं गरम पाण्यामध्ये भिजायला घातलं होतं थोडा वेळ. आणि आता हे वाटाणे वगैरे मी टाकून घेतले याच्यामध्ये. तर आता इथे भाजी जी आहे ती शिजते तोपर्यंत मी हा भाजीसाठी काढलेला जो पसारा आहे तो आवरून घेते आणि त्यानंतर चपात्या वगैरे करायला ठेवते. तर इथे आता साहेब पण उठले होते आणि साहेबांचं पण म्हणजे फ्रेश वगैरे झाले होते ते, तर त्यांच्यासाठी मी चहा ठेवते इथे, कारण की साहेब फक्त कोरा चहा पिऊन जातात पहाटे, बाकी काही बिस्किटसुद्धा खात नाहीत ते, त्यामुळे त्यांना थोडासा कोरा चहा लागतो, जास्ती चहा पण पित नाहीत, फक्त थोडासा पितात. आणि सकाळची कामं जी आहेत ते थोडं थोडं दिमागानेच करावे लागतात, कारण की कमी वेळेमध्ये आपली कामं झाली पाहिजे याची खबरदारी घ्यावी लागते, त्यामुळं होता होईल तेवढं. आणि इथे 3 बर्नल आहेत गॅसला, त्यामुळं माझी कामं तर लवकरच आवरून होतात. जर काही जास्ती कामं असतील तर तिन्ही पण गॅस स्टोव जे आहेत ते मी यूज करते. आणि आता इथे साहेबांना मी चहा वगैरे द्यायला गेले, चहा आणि पाणी घेतात ते बेडरूममध्ये बसूनच घेतलं त्यांनी चहा वगैरे.
आणि त्यानंतर आता इथे माझी भाजी वगैरे शिजली होती, तर इथे पटकन 2 चपात्या लाटून घेते. म्हणजे साहेबांचा टिफिन एकदाशी तयार झाला तर मग पुन्हा काही टेन्शन नाही. बाकीच्या चपात्या ज्या आहेत त्या आरामात करता येतात. आणि जेव्हा पण मी पहाटे पहाटे किचनमध्ये स्वयंपाक करायला येते ना, तेव्हा थोडा वेळ बाल्कनीचा दरवाजा ओपन ठेवते. पण थंडी जर जास्तीच असेल तर मग लगेच मी दरवाजा बंद करते. त्यानंतर मी भाजी चिरून घेते, चपात्याचं पीठ मळून घेते, म्हणजे जे काही कामं आहेत इतर कामं ते सगळे करून घेते. आणि त्यानंतर जेव्हा गॅस पेटवायचा असेल तेव्हाच फक्त मी दरवाजा ओपन करते बाल्कनीचा, कारण की दरवाजा बंद असताना गॅस वगैरे पेटवणं हे थोडंसं धोकादायक असतं. त्यामुळं थोडंसं गॅस पेटवताना कसं मोकळं वातावरण पाहिजे, त्यामुळं खिडकी दरवाजे वगैरे ओपन पाहिजे. म्हणून मला ते मजबुरीने ते ओपन करावा लागतो बाल्कनीचा दरवाजा, नाहीतर एवढी कडाक्याची थंडी असते की गार गार वारा एकदम येत असतो आणि त्याच्यामध्येही ते <laughs> चपात्या वगैरे लाटाव्या लागतात. आणि आता साहेबांची तयारी वगैरे चालू होती आणि त्यांचं जे कपडे किंवा रुमाल वगैरे असतो, ते पॉकेट वगैरे असतं, ते सगळं व्यवस्थित टेबलावरती ठेवावं लागतं. नाहीतर मग त्यांना एखादी वस्तू जर नाही भेटली की मग त्यांचं अधूनमधून ओरडणं असतं की हे कुठं आहे, ते कुठं आहे, कंगवा कुठं आहे, रुमाल कुठं आहे, असं चालू असतं. त्यामुळं आम्ही त्यांची जी तयारी असते ती रात्रीच आम्ही करून ठेवतो. त्यांचा कंगवा, त्यांचा रुमाल, त्यांचं पॉकेट वगैरे, त्यांचे कपडे हे सगळं एका ठिकाणीच ठेवावं लागतं. ज्यामुळं सकाळी स्वयंपाकाच्या घाईघाईमध्ये जर मी काही शोधाशोध करायला गेली तर मी इकडं स्वयंपाकाचा खोळंबा होतो. तर आता इथे साहेबांचा डबा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि साहेब म्हणजे डब्यामध्ये हे भाजी चपाती वगैरे नेत नाहीत, तर ते ह्या पेपरमध्ये घेऊन जातात, कॉईन पेपरमध्ये, कारण की त्यांना डब्बा वगैरे नेणं हे थोडंसं अवघड वाटतं, कारण ट्रेनचा प्रवास असतो, त्यामुळं ते नको बोलतात, बॅग किंवा डब्बा वगैरे न्यायला नको बोलतात. म्हणजे दुपारी डब्बा वगैरे खाऊन झालं की लगेच पेपर फेकून द्यायचा, झालं काम. काही कोणाला डब्बा वगैरे आवरायची, दिवसभर डबा घेऊन फिरायची गरज नाही पडत. तर आता इथे साहेब गेलेत, म्हणजे लिफ्टपर्यंत मी सोडायला जात असते त्यांना. तर आता इथे साहेब गेले खाली आणि मी आता इथून बघते. तर म्हणजे हे आमच्या सोसायटीमधून पण भरपूर जण असं पहाटेच्या टायमाला निघतात कामाला. तर आता इथे साहेब पण निघत आहेत.
आणि बाहेरच्या साईडची जेव्हा लाईट जाते ना कधी कधी, तेव्हा खूप काळोख वगैरे पडलेला असतो, तर असा प्रॉब्लेम होतो कधी कधी. आणि आता साहेब त्यांच्या जॉबवरती गेल्याच्यानंतर इथे मी थोड्या वेळ किचनमध्ये काम वगैरे केलं आणि त्यानंतर इथे मी आता वैभवला उठवते, कारण की 6 वाजल्या होत्या आणि बाहेर लाईट नव्हती, त्यामुळे मी त्याला लवकर उठवलं नव्हतं. आणि आता पहाटेच्या 6 वाजलेत, त्यामुळे थोडंसं उजडल्यासारखं झालं होतं, म्हणून मी त्याला आत्ता उठवलं. नाहीतर तो म्हणजे पप्पासोबतच जातो. जेव्हा साहेब कामाला जात असतात 5ला, तेव्हाच तो जॉगिंग करायला जातो खाली. पण आज लाईट नव्हती, त्यामुळे त्याला उशिरा उठवलं, 6 वाजता उठवलं. तर तो आता उठला आणि तो गेला फ्रेश व्हायला. तोपर्यंत मी ते त्याचा अंथरूण वगैरे पांघरूण वगैरे सगळं काढून घेते आणि त्यानंतर घरामध्ये झाडू वगैरे मारून लादी वगैरे पुसून घेते. आणि आता इथे अनुष्का मॅडम तर अजून झोपलेल्याच होत्या, उठल्या नाहीत, कारण की तिचं कसं असतं, रात्री रात्रभर अभ्यास करत असते आणि मग सकाळी थोडंसं उशिरा उठते, कारण की आता तिच्या मैत्रिणी वगैरे कोणीच जाणार नव्हतं कॉलेजला, त्यामुळे ती पण नाही गेली आणि थांबली, झोपली. मग मी पण विचार केला की जाऊ दे, रात्रभर ती अभ्यास करत बसली होती तर कशाला तिला उठवायचं, त्यामुळे तिला काही उठवलं नाही सोफ्यावरून. आणि इथे मी आता किचनमधली सगळी क्लिनिंग करून घेते. जेवढी काही म्हणजे स्वयंपाकासाठी वगैरे काही भांडे काढले होते ते सगळे इथे मी घासून ठेवले होते, तर आता इथे धुवून ठेवते ह्या जाळीमध्ये. आणि जेव्हापासून ही जाळी घेतली ना मी, तेव्हापासून म्हणजे भांडे पूर्णपणे त्याचं पाणी वगैरे सगळं निपटून झाल्याच्यानंतर, ते सुकल्याच्या नंतरच मी भांडे मांडणीला लावते. नाहीतर अगोदर कसं व्हायचं की किचन प्लॅटफॉर्मवरती सगळे भांडे असायचे आणि सगळा पसारा किचन प्लॅटफॉर्मवर असल्यामुळे मला दुसरं काही काम करता येत नव्हतं किचनमध्ये, त्यामुळे ते ओलेच भांडे तसंच मला मांडणीला लावावे लागत होते. पण ही जाळी आणल्यापासून मात्र सगळे भांडे जेव्हा एकदम सुकून स्वच्छ होतात तेव्हा मी मांडून घेते मांडणीला. आणि आता बाल्कनीमधून एकदम गारगार अशी हवा येत होती बाहेरून, पण तरी पण जोपर्यंत आपण सुक्कं असतो ना तोपर्यंत म्हणजे आपल्याला थंडी वगैरे वाजते. आणि जेव्हा आपण पाण्यामध्ये हात घालतो ना एकदाशी थंड पाण्यात, तेव्हा मग थंडी आपोआप कमी होते, काही थंडी वगैरे वाटत नाही. तरी ते आता मी भांडे घासत होते थंड पाण्यामध्ये, तरीसुद्धा मला काही थंडी वगैरे काही जाणवत नव्हती. पण जेव्हा मी स्वयंपाक वगैरे करत होते तेव्हा थंडी वाजत होती आपोआप.
तर आता इथे माझे सगळे भांडे जे आहेत ते घासून झालेले आहेत आणि आता किचन पूर्ण आवरून घेतलेलं आहे मी. आणि आता इथे बाहेर हॉलची आता क्लिनिंग करून घेते. तर क्लिनिंगची सुरुवात करण्याच्या अगोदर मी इथे बाथरूममध्ये गेले आणि ते लादी वगैरे पुसायला तर मी ट्रॉलीमध्ये पाणी वगैरे घेतलं आणि त्यानंतर मी जे काही कपडे वगैरे होते साहेबांचे म्हणा किंवा वैभवचे शाळेचे किंवा अनुष्काच्या कॉलेजचे कपडे वगैरे जे त्यांनी काढून ठेवलेले असतात संध्याकाळच्या टायमाला, तर ते कपडे मी ते अगोदर निरम्यात भिजू घालते. कारण की माझे बाकीचे जे सगळी कामं होईपर्यंत हे कपडे जे आहेत ते एकदम व्यवस्थित अशी भिजून निघतात निरम्यामध्ये. त्यामुळं मी क्लिनिंगची कामं करायच्या अगोदर कपडे निरम्यात भिजू घालणं हे काम अगोदर महत्त्वाचं करून घेते. तर इथे मी सोबतच लादी पुसायला पण पाणी घेतलेलं आहे ट्रॉलीमध्ये आणि थोडंसं फिनाईल टाकते मी. जास्ती फिनाईल टाकलं ना तर मग ते लादीवरती डाग उमटत असतात. म्हणजे फिनाईल म्हणा किंवा निरमा म्हणा किंवा कुठलंही केमिकल जर आपण वापरलं ना लादी पुसण्यासाठी तर ते फक्त कमी प्रमाणातच वापरायचं असतं. जास्ती प्रमाणात वापरलं तर मग त्या केमिकलचे डाग उमटत असतात लादीवरती. आणि होता होईल तेवढं स्वच्छ पाण्याने लादी पुसायची, म्हणजे कमी केमिकल कमी निरमा अशा पाण्याने लादी पुसायची. त्यामुळे म्हणजे आपल्या लादीवर जे आहे ते डाग वगैरे उमटणार नाहीत. आणि घरातील जेवढी पण कामं असतात ना, म्हणजे होता होईल तेवढी कामं आपण पहाटेच्या टायमातच उरकायचं बघायचं. कारण की पहाटेच्या टायमात जर आपण काम करायला गेलं ना तर ती कामं थोडंसं लवकरच होतात. म्हणजे पटापट पटापट म्हणजे फ्रेश वातावरणामध्ये आणि आपण पण थोडंसं फ्रेशच असतो आणि चांगलं वाटतं म्हणजे पटापट लवकर लवकर कामं झाली तर. आणि थोडासा जर उशीर झाला ना, मग एकदाशी आपण जर बसलो मोबाईल वगैरे घेऊन किंवा आळस करून जर एकदाशी आपण बसलो ना, मग भरपूर उशीर होतो, मग पूर्ण दुपारच होते मग काम करायला. त्यामुळं मी होता होईल तेवढं म्हणजे लवकरात लवकर ही कामं उरकावी याचा प्रयत्न करते. कारण की एकदाशी कामं झाली ना त्यानंतर मग आपण निवांतपणे बसलं तर चालतं. पण कामं जर अशी बाकी ठेवून जर आपण बसलं ना मग ती कामं दिवसभर आपली चालत राहतात, मग दिवस पूर्ण आपला कामातच निघून जातो. त्यामुळं होता होईल तेवढं आपण पहाटेच्या टायमात किंवा सकाळी लवकर उठून थोडंसं सकाळच्या टायमामध्ये म्हणजे 6च्या नंतर वगैरे जरी उठत असाल तुम्ही तरी पण म्हणजे उठल्या उठल्या अगोदर ही क्लिनिंगची कामं वगैरे करून घेतली तर मग एकदम फ्रेश वाटतं. तर इथे बघा आता वैभवची जॉगिंग चालू आहे. वैभव नदीपर्यंत जातो आणि नदीपासून रिटर्न येतो गेटपर्यंत, अशी त्याची जॉगिंग असते.
आणि आता इथे त्याची जॉगिंग पूर्ण झालेली आहे आणि तो आता घरी येत आहे. आणि त्याचं रोजचं ठरलेलं असतं, जेव्हा पण तो जॉगिंगवरून येतो तेव्हा विचारतो की काही दुकानचं सामान वगैरे आणायचं आहे का, आणि जे काही आपण सांगितलं मग ते दुकानचं सामान वगैरे आणायला पुन्हा रिटर्न जातो. तर आता इथे मी बेड वगैरे सगळं व्यवस्थित सेट करून घेतलं आहे, बेडशीट वगैरे, कारण की पलंगावरती भरपूर पसारा झाला होता. हे टॉवेल वगैरे सगळे टाकले होते, भरपूर पसारा झाला होता, तर तो सगळा पसारा मी काढून घेतला आणि बेडशीट वगैरे व्यवस्थित सेट केली. आणि आता वाजलेले आहेत सकाळच्या 7. तर इथे मी किचनमध्ये पुन्हा आली आणि इथे आता आंघोळीला पाणी ठेवते. आणि आता तिघंजणं आहोत आम्ही, तर एकाचं झालं की एक तिघंजणं पण आंघोळी वगैरे करून होईल. तर तोपर्यंत वैभव पण आला होता दुकानातून, तर तो येताना बिस्किट वगैरे घेऊन आला होता आणि अनुष्कासाठी आणि त्याच्यासाठी बिस्किट आणलं होतं. तर आता इथे मी चहा ठेवते थोडासा, कारण ही दोघं पण चहा बिस्किट खातात आणि मी पण सकाळपासून चहा वगैरे पिला नव्हता, कारण की मला काळा चहा प्यायला मला अजिबात आवडत नाही, दुधाचा चहा पिते मी. त्यामुळं मी सकाळी सकाळी थोडंसं गरम पाणी करून पिलं होतं, त्यामुळं थोडंसं चहाची तलब जी आहे ती कमी होते. गरम पाणी पिलं ना तर थोडंसं चहाची तलब कमी होते. तर आता हे त्या दिवशी मी लायटर आणलं होतं ना, तर ते मी काढायचा प्रयत्न करत होते, पण ह्या लायटरची ना 1 वर्षाची वॉरंटी आहे, त्यामुळं याचा म्हणजे हे निघत नव्हतं. हे पुठ्ठा न पाडता हे लायटर जे आहे ते काढायचं होतं मला, तर मी भरपूर प्रयत्न केला पण ते निघत नव्हतं. जाऊ दे आता, ते साहेब जेव्हा येतील तेव्हा ते काढतील, तोपर्यंत मी जुनंच लायटर वापरते इथे. तर आता इथे मी चहासाठी ठेवते अगोदर आणि थोडासा गोल्डन कलरचा चहा पिला ना मग फ्रेश वाटतं थोडंसं, आणि मुलं पण थोडंसं चहा बिस्किट वगैरे खातील. आणि आज वैभव चहा चपाती खायला नको बोलला, कारण की त्याला चहा बिस्किट खायचं होतं. आणि रोज रोज मात्र मी चहा बिस्किट किंवा काही असं खाऊ देत नाही मुलांना, तर चहा चपाती किंवा भाजी चपाती वगैरे खा असं बोलते. आणि काही पोहे वगैरे काही असतील तर ते बनवून देते नाश्त्याला, पण ते चहा बिस्किट वगैरे ते खाऊ देत नाही जास्ती. तर आता इथे वैभवसाठी आणि माझ्यासाठी चहा रेडी झालेला आहे. तर आता आम्ही दोघंजण इथे चहा पिऊन घेतो. आणि चहा प्यायला बसल्यावरती मी साहेबांना फोन लावला होता आणि जवळजवळ 20 मिनटं आमचं बोलणं चाललं. आणि 20 मिनटाच्या नंतर मग लगेच मी आंघोळीला वगैरे गेले, आंघोळ वगैरे केली, कपडे वगैरे धुतली. त्यानंतर आता इथे कपडे जे आहेत ते सुकायला टाकते मी.
तर हे जे टॉवेल आहेत ते सकाळी सुकायला घातले होते, ते व्यवस्थित असं सुकले होते, तर ते काढून ठेवले. आणि त्यानंतर आता इथे कपडे सुकायला टाकते. आणि आज रजाई पण मी धुतली होती, कारण की बरेच दिवस झाले रजाई धुतली नव्हती. आणि ही रजाई जी आहे ती धुतली ना तर ती खराब होत नाही, फक्त याला निरम्यामध्ये जास्ती वेळ भिजू घातलं ना तर एकदम क्लीन अशी रजाई निघते. आणि सुकायला पण म्हणजे काही वेळ नाही लागत त्याला. मी जास्ती असं घट्ट पिळून वगैरे पण नाही टाकत, तरी पण लवकर रजाई सुकते. म्हणजे आपल्या इतर वाकळा वगैरे असतात ना, तर त्याला नाही नाही म्हणता अख्खा दिवस लागतो पूर्णपणे कडक सुकायला. पण ही रजाई जी आहे ना ती जवळजवळ 2 तासामध्येच एकदम व्यवस्थित अशी कडक सुकून निघते. आणि याला म्हणजे हे पण नाही, याला जास्ती पिळून पण मी टाकत नाही, घट्ट पिळून पण नाही टाकत, असंच टाकते, कारण की हे खूप वजनदार आहे ही रजाई, त्यामुळे याला व्यवस्थित असं पिळता पण येत नाही. त्यामुळं मी जास्ती काही न पिळता मी रजाई टाकली होती, तरीसुद्धा ही रजाई जी आहे ती एकदम 2 तासामध्ये हवेने सुकून जाते आणि याच्यातलं पाणी जे आहे ना ते एकदम व्यवस्थित असं निघून जातं. म्हणजे अगदी पडत्या पावसामध्ये सुद्धा मी ही रजाई धुतली होती, पण फॅनच्याच हवेला फक्त 2 ते 3 तासामध्ये ही रजाई एकदम व्यवस्थित असं सुकून निघाली होती. त्यामुळं ह्या रजाईची मी ही एक प्लस पॉईंट आहे याचा. आणि शिवाय कितीही कडाक्याची थंडी असली ना तरीसुद्धा ह्या रजाईमध्ये एकदम गरम असं वाटतं, म्हणजे थंडी अजिबात लागत नाही. पण धुवायला मात्र थोडंसं जड आहे आणि पिळायला वगैरे पण येत नाही, त्यामुळे मी जास्ती काही त्याला पिळत नाही, असंच टाकलं तरी पण लगेच सुकून निघते. तर मी थोड्या वेळा असं ह्या ग्रिलवरती टाकलं, पण खाली पाणी पडत होतं, खालच्या बाल्कनीमध्ये पाणी जात होतं, त्यामुळं आपल्यामुळं दुसऱ्यांना त्रास होऊ नये, तर त्यासाठी मी ते डायरेक्टली रजाई जी आहे ती रशीवरच टाकून घेतली. आणि आता ही रजाई जी आहे ती 2 ते 3 तासामध्ये आरामात सुकून निघेल. तर फ्रेंड्स, आता हा ब्लॉग खूप मोठा झाला आहे, त्यामुळं मी हा ब्लॉग इथेच थांबवते. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.